Care Health Insurance Company Limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. BP, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर 30 दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, 9822326844. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक NR Jagtap. तुम्ही पाहताय CHAWADI NEWS. Chavdi न्यूजच्या viralvideo या सदरामध्ये हार्दिक स्वागत. अरे जगायचं की नाही, ट्रॅफिकमुळे फुटपाथवर चालवत होता रिक्षा, तेवढ्यात तोल गेला, लोकांना चिरडलं अन भयानक व्हिडिओ सोशल मीडियामध्ये होतोय व्हायरल. चला तर जाणून घेऊया या व्हिडिओ बाबतीत आजच्या बातमीमध्ये सविस्तर. मुंबईत गेल्या काही दिवसांपासून सर्वत्र कुर्ला पश्चिममध्ये झालेल्या अपघाताची मोठी चर्चा सुरू आहे. ज्या घटनेत बेस्ट बसला भीषण अपघात होऊन भरधाव बेस्ट थेट मार्केटमध्ये घुसली होती. या दुर्घटनेत 7 जणांचा मृत्यू झाल्याची चौकशी सुरू असतानाच एक धक्कादायक व्हिडिओ समोर आला आहे. ट्रॅफिक टाळण्यासाठी रिक्षावाला फुटपाथवरून रिक्षा पळवत होता, पण तेवढ्यात रिक्षाचा तोल गेला आणि मग शेवटी काय घडलं हे आता तुम्ही समोर व्हिडिओमध्ये पाहतच आहात. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर आता जगायचं की नाही असा प्रश्न नेटकरी देखील विचारत आहेत. रस्ते अपघातांचे अनेक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत असतात. यामध्ये काही अपघात हे वाहन चालकाच्या चुकीमुळे होताना दिसतात, तर काही अपघात हे दुसऱ्याच्या चुकीमुळे घडत असतात. हा व्हिडिओ एक उदाहरण म्हणून देखील समोर आला आहे, ज्याला पाहून तुम्ही गाडी चालवताना किती सतर्क राहायला पाहिजे हे दाखवत आहे. हा व्हिडिओ पाहिल्यावर तुमच्याही काळजाचा थरकाप उडाल्याशिवाय राहणार नाही. हा अपघात एवढा भयानक आहे की याचा व्हिडिओ पाहून कुणाच्याही अंगावर काटा उभा राहील. अति घाई संकटात नेई हे वाक्य आपण जवळपास प्रत्येकाने वाचले आहे, कारण वेगाने गाडी चालवून अपघात होण्यापेक्षा संथ गतीनं सुखरूप घरी पोहोचलेले बरे.
हा या वाक्यामागचा मुख्य उद्देश आहे. तरी देखील काही मंडळी या सल्ल्याकडे दुर्लक्ष करतात आणि पुढे त्यांना याची मोठी किंमत मोजावी लागते. असंच या रिक्षा चालकाच्या बाबतीत घडलंय. ही घटना मैसूर या ठिकाणी घडली आहे. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, रस्त्यावर ट्रॅफिक जाम झाला आहे. गाड्या मुंगीच्या गतीने पुढे जात आहेत. दरम्यान एका रिक्षावाल्यानं या ट्रॅफिकपासून वाचण्यासाठी चक्क फुटपाथवरून रिक्षा नेली आणि भरधाव वेग धरून तो रिक्षा भरधाव वेगाने पळवू लागला. पण या नादात अचानक चालकाचं रिक्षावरील नियंत्रण सुटलं आणि त्यानं समोर येईल त्या व्यक्तीला उडवण्यास सुरुवात केली. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, पुढे असलेल्या बाईकचा पार चक्काचूर झाला, पण सोबतच फुटपाथवरून चालणाऱ्या लोकांना देखील दुखापत झाली आहे. सोशल मीडियावर हा व्हिडिओ एक्स अकाउंटवरून शेअर करण्यात आला असून यावर नेटकरी अत्यंत संतापजनक प्रतिक्रिया देत आहेत. एकानं म्हटलंय, यांच्यावर अशी कारवाई करा की पुन्हा कुणीही वाहतूक नियम मोडणार नाही. तर दुसऱ्या युजरने म्हटलंय, हे फार गंभीर आहे. तर आणखी एकानं म्हटलंय, अरे जगायचं की नाही, आम्ही आता फुटपाथवर सुद्धा गाड्या यायला लागल्या आहेत, तर फुटपाथवरून चालायचं की नाही. एकंदरीतच दिवसेंदिवस वाढत चालणारं अपघातांचं प्रमाण, वाहन चालकांचा बेकायदेशीर आणि निष्काळजीपणा, बेकायदेशीर रीतीने वाहन चालवणं यामुळं ते स्वतःचा देखील जीव धोक्यात घालतायत आणि रस्त्यावरून चालणारे इतर वाहन चालक व पादचाऱ्यांचा देखील जीव धोक्यात घालतायत. तर CHAWADI NEWSच्या माध्यमातून आम्ही देखील आवाहन करतो आहोत की वाहतुकीचे नियम खरंच पाळा, वाहतुकीच्या नियमांचं उल्लंघन करू नका. रस्त्याने जाताना आपल्याला व इतरांना देखील इजा होणार नाही याची दक्षता आपणच घ्यायला हवी. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. CHAWADINEWS.com चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी व्हिडिओ खालील सबस्क्राईब बटनवरती क्लिक करा व नंतर येणाऱ्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.